हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं जेवण झालं का तुमचं? तर आमचं जेवण झालं भाऊ बहिणींनो. तर मसाले भात बनवला होता पियाने, मस्तपैकी असा मसाले भात बनवला होता, खाल्ला, आताच खाल्ला मसाले भात, बसलोय. तर भाऊ बहिणींनो पुनम ताईचं असं म्हणणं आहे की एक लेकरू दत्तक घे असं तिचं म्हणणं आहे बरं का. म्हणजे तीन मुली आहेत ना तिला, तर त्या तीन मुलींपैकी तिचं म्हणणं आहे की एक मुलगी मी देते, ती पण नावा करून कागदपत्र करून देते असं तिचं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, मी काय म्हणत नाही की मला लेकरू काय तुझं दत्तक नको म्हणून, पण दत्तक लेकरू घ्यायचं का वाचतं, ज्या टायमाला पाच सहा महिन्याचं असेल, वर्षाचं असेल, ती ना समज असेल, त्याला काहीच समजत नाही, त्या टायमाला ती लेकरू दत्तक घेतलेलं एक गोष्ट वेगळी आहे. आता कसं आहे पुरी लेकरं तुम्हाला सांगते कळते आहे ती, ती ओळखते त्यांची आई बाप कोण आहे, ती आई बाप कोण नाही. ते आता पुरी काय बारक्या नाही, ते लहान नाही, ते राहिलेल्या पुरी मोठ्या झालेल्या त्या भाऊ बहिणीनं. माझं कसं आहे माहिती आहे का, मला भावाचं नको दत्तक आणि मला बहिणीचं पण नको दत्तक, फक्त जेवढी आपल्याला माया लावता येईल ना एवढं मी लावण्याचा प्रयत्न करत असते आणि मी लावत असते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकानं जर तुम्हाला सांगते आता मी दत्तक घेतलं, मी जर हिच्या तिने मुली मुलीपैकी जर एखादा दत्तक घेतलं तर तुम्हाला सांगते मग मावशीचं आणि आईचं नातं काय, तिच्या तिच्या आईचं प्रेम तर त्यांना भेटतंय, तसं मावशीचं प्रेम पण भेटलं पाहिजे का नाही, बरोबर आहे का नाही? तसं बाई तुम्हाला ते म्हणतात का नाही, आईमध्ये आणि मावशीमध्ये काहीच फरक नसतो. जेवढी आई माया लावत असते ना एवढीच निस्वार्थपणे आहे ना मावशी पण माया लावत असती. पण आता कसं आहे माहिती आहे का, मी माझ्या पद्धतीनं माया लावती, अनेकांना म्हणजे असं वाटतं मी माया लावती की नाही लावत, ही जे त्याचा प्रश्न प्रश्न आला, वैयक्तिक मत आलं, पण मी माया लावते का नाही लावती ही माझी मला माहिती आहे, बरोबर बरोबर आहे का नाही? होय आपे बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की अपूर्वाला घ्या म्हणून ही दत्तक. इथे या, किती इथे का बाय बरं
येईन पण इथं राहावं लागल.
हा, हे असं दत्तक असतं का बघा,
इथं राहावं लागल म्हणजे अं, माझी असली मम्मी मी इथंच राहीन माझ्यासोबत आणि तू बी राहशील.
असं असतं भाऊ बहिणीने. किती तुम्हाला सांगते, किती जरी ही केलं ना, जर समज म्हणजे ज्या लेकराला समजतं ना, ही कधीच लेकरू आपल्या आईबापा सोडत नसतं. मग ती किती बी मावशीनं प्रेम लावू द्या, मामानं प्रेम लावू द्या, चुलतीनं प्रेम लावू द्या, पण ज्या टायमाला त्या लेकराला कळतं की आपल्या आईबापा कोण आहे ते, त्या टायमाला त्या आईबापांनी हाणू मा मारू अभ्यासासाठी काम सांगू काही पण करू, पण तुम्हाला सांगते ती लेकरू आहे ना आपल्या आईबापाला कधीच सोडायला राजी नसतं. तसंच आहे, काय करायचं हो तुम्हाला सांगते, असं नाही विषय असा नाही की मी काय आईच होऊ शकत नाही, अशातली कुठली गोष्ट नाही भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगते, मी जर दवाखाना वेळोवेळ जर मी दवाखाने केलं किंवा जर मी ट्रीटमेंट घेतलं तर मला सुद्धा बाळ होऊ शकतं, नाही होत असं कधीच नाही, किंवा मला डॉक्टरनं कुठल्याच सांगितलं नाही की तुम्हाला काय बाळ होणार नाही, किंवा असं नाही की मी वाजुटी आहे आणि तुम्हाला सांगते ती म्हणतात का नाही काय त्याला कानकवर का काहीतरी असं म्हणलं जातं, तो प्रकार नाही माझा. मी जर तुम्हाला सांगते वेळोवेळ जर गोळ्या औषधं घेतली, चांगल्या दवाखान्यात ट्रीटमेंट घेतलं तर मला सुद्धा बाळ होऊ शकतं, नाही नाही म्हणत तर एका वर्षाच्या आत मी सुद्धा काय होऊ शकते. पण विषय असा आहे भाऊ बहिणींनो, तुम्हाला खरं ते सांगते मी, इथून मागं तर मी तुम्हाला सांगितलं, ज्या टायमाला माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ना एक लग्नाच्या दोन वर्षानंतर आहे ना बाळ राही नाही, म्हणजे बाळ व्हाय नाही बाळ व्हाय नाही ही आम्ही दोन वर्ष वाट बघितली. त्यानंतर ना मी चांगल्या दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली. चांगल्या दवाखान्यात ट्रीटमेंट घेतल्यानंतर ना ही माझी जिथं बी ट्रीटमेंट घेतली ना तिथं माझ्या पूर्ण ट्रीटमेंट झालेल्याच नाही. त्या कशामुळे नाही ते झालं तर पैसा, पैसा लय महत्त्वाचा आहे, कारण की पैसा आहे तर सगळं आहे, पैसा नाही तर काहीच नाही. मग ती पैशामुळं आणि आता कुठं तुम्हाला सांगते नवऱ्याचं डोकं माझ्या जरा शांत शांत होत आलेलं आहे. त्या टायमाला आहे ना नवरा बाय म्हणजे पटतच नव्हतं, नुसती भांडणं भांडणं भांडणं, तुमच्या ताईची आणि माझी आहे ना नुसती भांडणं असायची. आणि नवरा आहे ना आता तरी कुठं तुम्हाला सांगते थळावर गाडी आलेली आहे, डोकं आता त्याचं कुठं तरी शांत आलेलं आहे. आता जरी तुम्हाला सांगते भांडणं होते ती आमची नाही होत अशी नाही, ती भांडणं होते ती आमच्या दोघांची पण, पण पहिल्या भांडणाला ना आताच्या भांडणाला लय फरक आहे. आता कसं तुम्हाला सांगते माझ्या बरं तुम्हाला मी माहेरला चालली तरी दिसते दिसते तर म्हणजे दिसतो माझा नवरा, परत मी माझ्या बहिणीच्याकडे आली तरी माझा नवरा दिसतो, कारण की आता गाडी आहे, गाडीवर येतो जातो, परत माझ्या बरं येते तर ती. पण पहिला टाईम कसा होता माहिती आहे का, तिकडं जग मर जळ पेड तुझ्यावर राखेल पडू दी, त्याला काहीच घेणं देणं नव्हतं. मी तुम्हाला सांगते इष्टीनं प्रवास करायची, कुठं जा बहिणीच्याकडे जायचं म्हणलं तर मी एकटी यायची, माहेरला जायचं म्हणलं तर मी एकटीच यायची. म्हणजे ती माझी बायको आहे आणि माझं काहीतरी कर्तव्य आहे माझ्या बायकोविषयी, असं माझ्या नवऱ्याच्या डोक्यात काहीच नव्हतं, काय सुद्धा नव्हतं. ते आता मग ते म्हणतात का नाही असतं प्रत्येक माणूस वेळेला सुधरत असतो, तसंच सुधरवायला भरपूर असं प्रयत्न केलेला आहे. तर फोन आल्यामुळे भाऊ बहिणी केला जरा मी तर तुम्हाला सांगते, असं नाही की मी आई होऊ शकत नाही, मी आई होऊ शकते, पण त्याला वेळेच्या वेळी ट्रीटमेंट घ्यावं लागेल, त्याला पैसे खर्च करावं लागतील. तर आता मला म्हणतात की तू यूट्यूबचं पैसे हे काय करते, यूट्यूबचं पेमेंट येतं मला दोन तीन महिने, तुमच्या माहितीसाठी सांगते. आणि ते ट्रीटमेंट जर घेतलं ना लगातार तर दोन ते अडीच वर्ष, एक दीड वर्ष तुम्हाला सांगते ते ट्रीटमेंट घ्यावं लागतं, वेळेचे वेळ गोळ्या खाव्या लागतात. आणि डॉक्टरांची फी जास्त नसते, पण जी मेडिकलमधून जी गोळ्या देतात का ना ही लय महाग असतात गोळ्या, ती पण घेऊन बघितली आहे ते मी. आणि परत ही मध्यंतरी विषय काय झाला माहिती आहे का, आता कुठं तुम्हाला सांगते नवऱ्याला म्हणजे आता कुठं थोडा थोडा म्हणजे नवरा सुधारायला लागलेला आहे. आणि माझी म्हणजे माझा जे नवरा आहे ना ही बायकोची जबाबदारी नाही घेऊ शकत, नाहीच घेऊ शकत, ती घेत बी नाही, तुम्हाला खरं ते सांगते. आता मी इतकी आजारी, आता तुम्हाला सांगते आपण काय म्हणतो की बाबा पैसे नाही तर म्हणल्यानंतर ना काय त्यांच्या डोक्यात दगड घालायचे का, असा एक आपला बोलण्याचा उद्देश येऊन पुसतो बरं का भाऊ बहिणींनो. कधी कधी म्हणजे आपण बी विचार असंच करतो की बाबा आपल्याला एवढं दुखणं बहिणं आलं कुठं काय झालं तर नवऱ्याचा आपल्याला एक रुपया बी नाही. परत आपण काय विचार करतो की बाबा त्याच्याकडेच नाही तर ते कुठनं देणार आहे पैसा, असा बी विचार होतो. पण ते पैसे कम कमावलं पाहिजेत ना, नवऱ्यानं काम केलं पाहिजे, रोजच्या रोज काम केलं पाहिजे. बाबा आपला बी घर परपंच आहे, आपल्याला एक बायको आहे, जरी लेकरं बाळा नसले म्हणून घरापर घर परपंचासाठी काय मन लागत नाही, दुखणं आहे, भायणं आहे, ही आहे ती आहे, प्रत्येक गोष्टी अशा घडत राहतात. त्यासाठी तुम्हाला सांगते पैशाची कामं, पैशाशिवाय काहीच चालत नाही, पैसा आहे तर सगळं आहे. मग आपल्या खाण्यापिण्याचं आपणच बघायचं, लिया नेसायचं आपणच बघायचं, दुखणं भरण्याचं आपणच बघायचं. मग ही विचार मी क मी ह्या विचार करून आहे ना कुठेतरी ती लेकरांचा जे विचार आहे ना हे डोक्यातनं मी काढून टाकलं नाही, खरं तुम्हाला सांगते. मग मी असं विचार करते बाबा आपल्याला असं एकट्याला जगायचं आहे तसंच एकट्याला जगता जगायचं आहे. आता एक समाजा समाजामध्ये राहायचं म्हणल्यानंतर ना नवऱ्यापाशी राहणे ही पण गरजेचं आहे, नाहीतर एकट्या माणसाला समाज काही जगू देत नाही, असं खायला बघतो समाज. कारण की जी नवऱ्यापाशी बाय आहे ना तिला सुद्धा लोक नावायला नावं ठेवायला मागं सरत नाही ती. आणि मी आहे ना एक वर्ष एक साधारणपणे एक दीड वर्ष आहे ना नवऱ्यापासून साईडला राहून बघितलेलं आहे कशी जिंदगी असते ही मी जगलेली आहे. त्यामुळं आहे ना मी आता मी माझ्या नवऱ्यापाशी असती, जसं चाललंय असं चालू आहे, नाही असं नाही. आणि जर भविष्यात जर नशिबात जर परमेश्वराच्या जर इच्छा जर असेल ना तर नक्कीच मला सुद्धा लेकरू होईल, त्यासाठी पण मी विचार करन. पण सध्या आहे ना मी लेकरांचा विचार डोक्यातनं काढून टाकलेला आहे, कारण की माझी सध्याची परिस्थिती सध्या अशी आहे भाऊ बहिणीनं, माझं मलाच म्हणजे आता काम आपल्याला कुठंतरी सेटल आहे, कामाला जा जाती बरं का, कामाला नाही असं नाही, पण दुखण्यामुळं बी चांगलं दोन एक महिने होत आले मी काय कामावर नाही. यूट्यूबचं पेमेंट म्हणलं तर यूट्यूबचं पेमेंट तीन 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 चार चार महिने काय यूट्यूबचं पेमेंट येत नाही. आपलं करायचं एवढंच खायचं आहे. नवरा माझा कंटिन्यू कामाला नसतो, कधीतरी कामाला जातो, खाया प्या उठतोय, शुक्रवारचा बाजार आणतो. त्यामुळे मुलांच्या जबाबदारी ह्या लय मोठ्या असतात आजकालच्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये, म्हणजे आजकालच्या जमान्यामध्ये आहे ना, आजकालचा जे जमाना आहे ना जमाना चाललेला त्याच्यामध्ये आहे ना भरपूर काय बदल झालेला आहे भरपूर. पहिलेपासून ते तुम्हाला सांगते शिक्षणापासून भरपूर असा खर्च बी लागतो शिक्षणाला, नाही त्या बी गोष्टी ह्याचा पण आपल्या आपल्याला पेललं पाहिजे. तर बघू ह्या गोष्टीचा विचार करून मी तसं माझ्या बहिणीचं म्हणणं आता तुम्हाला सांगते बहिणीचं बी आणि हे माझ्या भावाचं बी काय म्हणणं असतं की मायरो तुला दत्तक द्यायची, परत तुम्हाला सांगते हिचं पण काय म्हणणं असतं की माझी पोरगी दत्तक, मला आहे ना तुमचं लेकरू मी आहे ना म्हणजे माझ्यापाशी दत्तक म्हणून मला नको, मला जेवढं त्यांच्यावर जीव लावा येईल एवढं मी लावणार, एक मावशीच्या नात्यानं लावणार, परत तुम्हाला सांगते त्या मायरूसाठी झालं तर मायरूला एक आत्याच्या नात्यानं झालं लावणार. आणि ती मी जीव लावते का नाही लावते हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून तर तुम्हाला दिसतच असतो भावा बहिणींना, परत लेकरांच्या बोलण्यांवरनं पण समजत असतो, त्याचा बी काही विषय नाही बरं का. पण आपल्यापाशी नको, आता किती केलं ना तर तुम्हाला सांगते लेकरं काय त्याचे आई बापा सोडून येणार आहे ते का नाहीच येऊ शकत, येणार आहेत का नाही. आता तुम्हाला सांगते पुरी ही उन्हाळ्याच्या सुट्टीत आहे का ना, उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्याकडे न्यायचं म्हणलं तर हे पुरी नको नको म्हणते ते, नको बाया नको बाया आम्हाला नाही बाया करमणार, आम्हाला नाही बाया, त्यांना हाय मोकळं राहायची सवय. आणि दत्तक म्हणजे तुम्हाला सांगते आपल्या घरी आपण राहणं होय आपे राहशील का
नको.
नाही राहू शकत, ज्या त्याच्या आई बाबाची ज्या त्याला सवय लागली असते भाऊ बहिणी, त्यामुळे आपण बळजबरी उलट आहे ती मला तर एवढाच आनंद आहे की भाऊ बहिणी ज्या त्याचं लेकरू ज्या त्यापाशी आनंदी खुश हॅपी आहे ती सगळी फॅमिली मस्त एन्जॉय की जिंदगी. तसंच मला जर काय दुखणं बहिणं असलं जर मला नाही करायला तर मी चार दिवस इथे येऊन राहते माझ्या बहिणीची, तर चार दिवस माहेरला जाऊन राहते. मी माझा आनंद व्यक्त करून मी माझं जीवन जगत असते आणि मी आनंदी जगते. मी ज्या टायमाला इथं असेल ना, मी असं बी नाही की मी माझ्या नवऱ्याच्या इथं आनंदित असते, मी तिथं बी आनंदी असते. पण विषय एवढाच असतो की मी इथं चार माणसात जर असेल ना तर हसून खेळून राहू शकते, आणि जर मी माझ्या नवऱ्याच्या घरी असेल ना तर मी मला तिथं कोणीच हसा खेळायला नसतं, मी एकटीच घरात असते. त्यामुळे मी भूतावानी आणि येड्यावानी एकटेच हसू शकत नाही किंवा काहीच नाही. त्यामुळं माझं एकटीचा व्हिडिओ येत असते. तर इथं म्हणजे कसं सगळ्या सगळं बोलून चालून जे काही गोष्टी असतील ते हसून खेळून व्हिडिओ येत असते. तर माझं त्यामुळं माणसांना असं वाटतं की सासरे असले की हे असे असते, बहिणीकडे माहेरला आले की हे किती हसते किती आवाज उचलतो. पण एक आनंद असतो. आपण जर माणसामध्ये असेल तर आपण माणसामध्ये असेल ती गोष्ट वेगळी आहे आणि आपण माणसामध्ये नसेल ती गोष्ट वेगळी असते. त्यामुळं मी दोन्ही तरीकेचं मी माझं जीवन जगत असते. जसं मला आनंद घेता येईल माझ्या जीवनाचा तसं मी आनंद घेतच राहते आणि घेत राहणार. मला किती जरी नावं ठेवली तरी मला काहीच फरक पडत नाही. तुम्हाला सांगते, लोक नावं ठेवणारे असते ती आणि ठेवते ती नावं, आणि ते लोकांपासून जी नावं ठेवणारे लोक असतात नाही त्याच्यातूनच तुम्हाला सांगते आपल्या जीवनाची प्रगती होत राहते आणि प्रगती होणार. आपला परमेश्वर आपल्या संग आहे. मग माणसांची काय हो का, कुणी असं बोलतं कुणी तसं बोलतं, ज्याची तोंड आहे ती ती जसं तसं बोलतं, बरोबर आहे का नाही? तर असू द्या चला. तर हे निर्णय होता काय तिघी पिकी हिला घ्यायची होतं म्हणजे दत्तक अपूर्वाला. <laughs> बऱ्याच बहिणींचं मी माझं म्हणणं होतं की अपूर्वाला घे म्हणून होय. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye.